काळ या महाविद्यालयामध्ये मोरे मॅडम, प्राध्यापक तोरणे सर आणि सन्माननीय संपतराव जाधव. सर्वप्रथम विचार मंचावर उपस्थित असणारे सन्माननीय संस्थेचे पदाधिकारी यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एम के पाटील सर यांनी करावं मी विनंती करतो. पुनश्च एक वेळ सर्व सत्कार मूर्ती, विचारमंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि
महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर एम के पाटील सर, आजच्या सर्व सत्कार मूर्ती, माझ्यासमोर असलेले माझे सर्व वरिष्ठ आणि कनिष्ठ विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, सर्व नातलग आणि मित्रमंडळी, आज आमच्या स्टाफमधून आमचे तीन सहकारी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. जवळपास पस्तीस वर्षांचा त्यांचा सहवास आज संपत आहे. जरी सहवास संपला तरी त्यांची सोबत मात्र आमच्याशी कायम राहील. हो, त्या त्यावेळी एकही दिवस असा जाणार नाही की मोरे मॅडमची आठवण झाली नाही. सर्वांच्याकडून मी खूप खूप शुभेच्छा देते आणि माझे मनोगत मी थोडक्यात संपवते.
संपतराव जाधव मामा म्हणतो आम्ही त्यांना, जसं अशोक सराफला अशोक मामा म्हणतो तसं आमचे मामा लाडके. मुलाचं कार्य आहे. बऱ्याच वेळेला सेवानिवृत्त होतात, प्रत्येक वर्षी सेवानिवृत्त होताना कार्यक्रमाला सांगतात. मोरे मॅडमच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर स्पष्ट वक्ते आहेत त्या. झूलॉजी डिपार्टमेंट आमच्या महाविद्यालयाचं नॅक आहे, नाक म्हणतो आपण, आणि नॅकच्या दृष्टीनं खरोखर मॅडम उत्कृष्ट पद्धतीनं कामकाज आहे. तुम्ही वारंवार यावर मार्गदर्शन करावं, मी संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या वतीनं विनंती करतो आहे. शिक्षण सेवक सहकारी सोसायटीच्या वतीनं मॅडमना दोन वर्षापूर्वी आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार प्राप्त झाला होता. त्या कामाची नोंद घेतली आणि शिक्षण सेवक सोसायटीसुद्धा त्यांचं कौतुक केलं. तर माझ्या वैयक्तिक मला म्हटलं तर मला डायरेक्टर करण्यामध्ये या तिघांचा नव्हे तर पूर्ण कॉलेजचा वाटा आहे. पुढचे सर्वांना पुढील आवेसाठी मी आमच्या ज्युनियर विभागाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो.
कॉलेजला एक मार्ग दाखवून दिलेला आहे. मी त्यांच्या हाताखाली काम करत असताना त्यांची शिस्त, त्यांची कामाची तत्परता आणि त्यांनी दिलेला आम्हाला आत्मविश्वास, कामाप्रती निष्ठा हे आम्हाला निश्चितपणानं पुढील आयुष्यासाठी सुद्धा पुरेसं असं धन दिलेलं आहे. स्नेही जाधव सर हेही माझ्या बरोबरीनं त्यांनी त्यांचं स्वतःचं काम सोडून एक खूप चांगलं काम केले. म्हणजे ते कीर्तनकारसुद्धा आहेत. त्यांना ओव्या इतर सर्व काही पाठांतर त्यांचा खूप आहे. त्यांनी इथून पुढे असे कार्यक्रम करावेत, त्यांचं जीवन रममाण करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर नियत वयोमानानुसार आमच्यातून एक कवी, एक लेखक, एक संशोधक, एक प्रवचनकार ते एक कीर्तनकार असे सेवानिवृत्त होत आहेत. आम आमचे सहकारी संपतराव जाधव खरंच अगदी गंमत असायची. आम्ही नोकरी करत असताना संध्याकाळची वेळ असो, इतर वेळ असो, प्रवचन असेल, कीर्तन असेल, अगदी संध्याकाळी आमचे वायदिन मामा होते त्या काळात तर अगदी आमचे तमाशा चालायचा संध्याकाळचा. मग कोण पेटी घ्यायचं, कोण तबला म्हणून कोण ढोलची वाजवायचं, ढोलकी होती, अशी गंमत असायची खूप. आता ते काळाच्या ओघात ती मोबाईल आल्यामुळं सगळं थोडंसं बदलत चाललं आहे आता.
Good morning, everyone. Respected guest, President, Vice President, all secret, all the directors, Secretary, all teaching and non-teaching staff. Today, as we all are gathered here to celebrate the retirement ceremony of three staff members, More Madam, Torne Sir, and my father, Mister Sampatrao Jadhav. So, I feel very proud that I stand here and uh, very proud as well as little bit emotional that I stand here and speak about my father. As I stand here, not just only daughter, but a witness as uh, witness about his struggle. Actually, his dream was her one day her daughter is uh, speak in English with confidence, and that's why I started my speech in English to make him proud and fulfill one his dream. खरं तर सांगायचं झालं तर म्हणजे दोन शब्द वडिलांबद्दलचं मनोगत दोन शब्दात पूर्ण होणारं नाही आहे. म्हणजे आयुष्य गेलं तरी त्यांच्याबद्दल काय बोलायचं हे संपणार न संपणार आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं ते आयुष्यात कुठेतरी पुढे नाही जाऊ शकले, म्हणजे कुठेतरी त्यांच्या एज्युकेशनला फुल स्टॉप झाला, पण त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन करता आलं नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्यातले क्षण आमच्यासोबत शेअर केले की एक एम एस सी करायसाठी वीस रुपयाचं प्रॉस्पेक्ट घ्यायला आमच्याकडे वीस रुपये नव्हते.
अशा परिस्थितीतून ते आज जे काही आहेत, मग त्यावेळीचं त्यांचं स्वप्न होतं की मी माझ्या मुलांना जिथंपर्यंत त्यांना शिकायचं आहे तिथंपर्यंत त्यांना शिकवणार. आणि म्हणूनच मी आज या स्टेजवरती एक P H D scholar, research scholar Snehal Jadhav म्हणून उभे आणि काही थोड्याच दिवसात मी डॉक्टर स्नेहल संपतराव जाधव म्हणून असेन. म्हणजे कुठंतरी त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलेले each and every compromise, sacrifice असेल ते कुठंतरी प्रो अल्टिमेटली प्रोपोर्शनल टू आमच्या स्वप्नांची सुरुवात होती ती. इकडं यांचं एखादं कॉम्प्रोमाइज असेल तर इकडं आमच्या स्वप्नांची सुरुवात होत होती. कुठंतरी माझं अंडर ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल आणि त्याच्यानंतरचा आत्ता जो माझा पी एच डीचा प्रवास असेल. म्हणजे कुठंच मी कोणत्याही गोष्टीला जर आम्ही विचारलं की पप्पा मला हे करायचं आहे, तुझी इच्छा आहे तर तू ते कर, म्हणजे कधीच त्यांनी कोणत्या गोष्टीला आम्हाला अडवलं नाही. त्याचबरोबर सांगायला गेलं तर लोक लोकांना आपण पदवी देतो, फॉर एक्झाम्पल महात्मा, कर्मवीर. तर मला कोणी विचारलं की तू तुझ्या वडिलांना काय पदवी देईल, तर मला नक्कीच आवडेल की ज्ञानाचा अथांग सागर किंवा ज्ञानाचा खजिना म्हणायला मला माझ्या वडिलांना खूप आवडेल. कारण का कधी आम्ही सहज घरी गप्पा मारायला बसलो तर ते त्यांच्या पहिलीच्या दुसरीच्या कविता, दहावीचे प्रमेय त्यांना अजून पाठ आहेत. पण परिस्थिती नसल्यामुळे ते पुढे जाऊ शकले नाहीत. पण त्यांनी नक्कीच त्यांचं स्वप्न माझ्याप्रती ते साकार करतायत की मी डॉक्टर स्नेहल संपतराव जाधव म्हणून होईल. आणि त्यांच्या या पूर्ण आयुष्यात माझ्या आईची साथ म्हणजे म्हणजे उद्या सकाळी सात वाजता जायचं एवढंच सांगायचं वडिलांनी घरी, म्हणजे मग आईनं समजून घ्यायचं की सकाळी सात वाजता डबा हवाय. उद्या एखादा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे कॉलेजमध्ये, आईनं समजून जायचं की म्हणजे कॉलेजमध्ये जेवण असणार आहे, उद्या डब्याची गरज नाही आहे. अशी तिचीसुद्धा आयुष्यभर त्यांना साथ लाभली. तर माझी हीच इच्छा आहे की त्यांना रिटायरमेंटनंतर त्यांना सुखी आणि आरोग्य आयुष्य लाभावं. त्याचबरोबर या कार्यक्रम त्यांच्या आयुष्यात त्यांना आशीर्वाद भेटलेले माझी मोठी दिदी संप्रतिका संपतराव जाधव, तसेच माझे आजी आजोबा कैलासवासी जगन्नाथ जाधव आणि सरस्वती जाधव आणि माझे काका धनाजी जाधव हे जर आज या कार्यक्रमाला उपस्थित असते तर अजून खूप चांगला कार्यक्रम म्हण म्हणता म्हणता आला असतं की खूप चांगला कार्यक्रम झाला असता किंवा आम्हाला एक आनंद झाला असता की त्या व्यक्ती आमच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या व्यक्ती आज या कार्यक्रमाला नाही आहेत, तर त्यांचेही आशीर्वाद त्यांच्यासोबत सदैव आहेत. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
सर्वांना रामकृष्ण हरी. आज डॉक्टर सुवर्णा मोरे मॅडम, उपप्राचार्य तोरणे सर आणि मी सेवानिवृत्तीनिमित्त संस्थेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब तात्या शिंदे, उपाध्यक्ष सुरेश बापू, तसेच संचालक खोत सर, फाकडे साहेब, नलवडे सर आणि जे निरोप समारंभाच्या मूर्ती, सर्वच गेस्ट, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझी मुलगा, मुलगी, धर्मपत्नी आणि माझे नॉन टीचिंगचे सर्व सहकारी. खरोखरच मी काय, माझा प्रवास इतका अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेला आहे. रोजगार हमीवर काम करून शिकलेला माणूस मी आहे. शि उन्हाळ्या सुट्टीत, दिवाळी सुट्टीत रोजगार हमीवर जायचं, शनिवारी रविवारी सव्वा रुपयांनी मी भांगलायला गेलेलो माणूस आहे. त्यामुळं आज ही शेतीचं काम, मला दोन एकर शेती आहे, त्या शेतीत मी एकही रोजगारी लावत नाही. त्यामुळे इथून पुढचं आयुष्य माझं शेतीमध्ये जाणार आहे, सगळ्यामध्ये जाणार आहे. ज्यावेळेला मी दहावी पास झालो आणि मला पासष्ट टक्के मार्क होते एकोणीसशे चौऱ्याऐंशीला, आणि पासष्ट टक्के मार्क्स म्हटल्यावर फार चांगले मार्क्स. आणि वडील माझे माजी सरपंच होते, पण परिस्थिती नव्हती, परिस्थिती अजिबात नव्हती. आणि ज्यांनी त्यांनी सांगितलं मुलाला सायन्सला लावून घाला, सांगलीला घातलं के डब्ल्यू सी कॉलेजला, एकच दिवस कॉलेज केलं आणि रडत माघारी आलो. जाता जाता कवठे महांकाळ कॉलेजवर आलो, कारण नलवडे सर, आता ते मी जाधवन, तुम्ही म्हणणार नलवडे सर, नलवडे सर माझे भाऊच आहेत, पण ते दत्तक गेलेले आहेत, त्यामुळे नलवडे आहेत. आणि आलो आणि पहिल्यांदा तिकडून सगळा बिछाना घेऊन आलो आणि कवठे महांकाळ कॉलेजवर, तिथं ज्यावेळा हायस्कूलच्या पुढं होतं तिथून मी फॉर्म घेऊन गेलो ॲडमिशन घ्यायचा. आणि गावात गेल्यानंतर कळलं की सावळजला पण ज्युनियर कॉलेज आहे आणि इथं त्यावेळेला सायन्स नव्हतं. आणि फॉर्म घेऊन गेलो आणि मी गावातली दोघा तिघा जणांच्या बरोबर म्हटलं सायकलनं काही येऊन जाऊन करायचं होईना, आपली परिस्थिती नाही, म्हणून सावळजला ॲडमिशन घेतलं. म्हणजे बोलले बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि त्यावेळेला ॲडमिशन का घेतलं नाही, कारण पासष्ट टक्क्याचा विद्यार्थी त्यावेळेला येणं म्हणजे ही जरा सन्मानाचीच गोष्ट होती. आणि तात्यांच्या मुखातून आलेलं वाक्य नलवडे सरांच्या जवळ बोलले होते की नलवडे सरांनी सांगितलं त्यानं सायन्सला ॲडमिशन घेतलं आहे सावळजला, त्याला कुठे बी जाऊ द्या कवठ्याशिवाय सतनगत. शेवटी फिरून फिरून मी कवठे महांकाळमध्ये नोकरीला आलो. म्हणजेच बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जे बोलले ते त्या पद्धतीनं झालेलं आहे.
आणि बंधुतुल्य मला कधी त्यांनी कर्मचारी म्हणून वागणूक दिलेली नाही. मी ज्यावेळा नोकरीला लागलो त्यावेळेला तात्या हेड क्लार्क होते. आणि मग असंच मळ्यात आमच्या मकाची कणसं खायला गेलतो. मकाची कणसं खाता खाता माझ्या आईच्या अंगावर चोळी बघून तात्यांच्या डोळ्यातून अश्रू आले, कारण का त्यांना त्यांच्या आईची आठवण झाली, कारण त्यांची आई पण चोळी घालत होती. अशी माणसं लाभणं फार दुर्मिळ आहे. म्हणून मला अनेकदा वाटतं की जन्मा आलो त्याचे आजी फळं झाले साचे. जन्माला आलेल्याचं आपलं फळ जे जर सत्य जर करायचं असेल, मज सांभाळिले संती भई निरसली खंती. मला इतकं सांभाळून घेतलंय तात्यांनी तर, कारण सुरुवातीच्या काळात मला दहा रुपये एस टीला येऊन जाऊन करायला नसायचे, सव्वा दोन रुपये तिकीट होतं. पण त्या काळात आल्यानंतर मी ह्याला त्याला दहा रुपये मागत असताना नाही, त्यांनी माझ्याकडं ई बी सी फॉर्म विक्रीच देऊन टाकली. ही ई बी सी फॉर्म विक्री पण करा आणि पुन्हा एकदम पैसे भरा आणि रोज वापरा पण. काय म्हणजे असं सांभाळून घेणारी माणसं आज फार दुर्मिळ आहेत. आज पैशाला किंमत देणारी माणसं संस्थाचालक भरपूर आहेत, पण इथले इथं नोकरी करणाऱ्या माणसाला वेगळाच अनुभव येतो. म्हणून मला सांगावंसं वाटतं की मज सांभाळिले संती भई निरसली खंती. काम करत असताना कुठलीही भीती माझ्या मनामध्ये नव्हती, कारण खंबीरपणे सर्वजण आपल्या संस्था संस्थाचालक प्राचार्य खंबीरपणे होते. आणि चूक व्हायची म्हटलं तर नगण्य असते. खरोखर एकच चूक माझ्या आयुष्यात झालेली होती, कारण सुरुवातीला आल्यानंतर माझं अक्षर म्हणजे छान होतं. आता कॉम्प्युटरमुळं आणि त्या मोबाईलमुळं आता अक्षर म्हणजे हातसुद्धा वळत नाहीत. आणि त्यावेळेला मला जनरल रजिस्टर लिहायला लावलं होतं एकोणीसशे एक्क्याण्णवला. आणि जनरल रजिस्टर लिहित असताना एका विद्यार्थ्याची जात हिंदू मराठ्याच्या ऐवजी हिंदू महार झाली ती माझ्या हातून, आणि तो दाखला मी लिहून दिलता आणि जनरल रजिस्टरसुद्धा मीच लिहिलेलं होतं. तो विद्यार्थी आठ दिवसांनी परत आला. आठ दिवसांनी परत आला आणि सर म्हटले अशी चूक झाल्या. त्यावेळेला एम ए पवार सर प्राचार्य होते, त्यांना सांगितलं असं असं झालं सर माझ्याकडून, असू दे म्हटले, तिथं मी सही करतो म्हटले खाडाखोड करून, जो करतो तोच चुकतो. म्हणजे सांगण्याचा अर्थ काय, राम गणेश गडकरींनी ज्यावेळेला राजसन्यास लिहिलं त्यावेळेला त्या राजसन्यासमध्ये एक वाक्य आहे की दोन जिबळ्याची नागिन जर ढसली तर सात पि एक पिढीचा नाश होतो, पण कारकुनी पेशातली जर एका जिबळीची नागिन ढसली तर सात पिढ्याचा नाश होतो. त्या मुलांचं काय झालं असतं. पण ते हे सगळं महाविद्यालयानं, आणि तेवढीच मोठी चूक माझ्या हातनं झालेली आणि ती पण महाविद्यालयानं वगैरे हे सांभाळून घेतली. आता काय नियत वय वयोमानानुसार सांगण्यासारखं भरपूर आहे. आज माझ्या कन्येनं भरपूर सांगितलं, माझे आईवडील नाहीत एवढंच मला दुःख आहे. आणि एक अपंग मुलगी माझी चौदा वर्षे, संस्थेत सहकार्य तुम्हाला मी सांगतोय, काम करत असताना ब चौतीस वर्ष दहा महिने माझी सेवा झाली आज अखेर. याच्यामध्ये चार वर्षे मी दांडी मारली असेल, किती चार वर्षे. पण मला इथलं काम करून मुलगी आजारी पडली, तात्या मी निघालोय, साहेब मी निघालोय, जा. आईला पॅरालिसिस झाला, माझी मुलगी चौदा वर्ष अपंग म्हणून होती, ती एक्सपायर झाली थोरली कन्या. पण कुणीसुद्धा एक दोन बोटाच मला पत्र दिलं नाही. कारण का, त्या आईचा त्या मुलीचा आशीर्वाद. त्यानंतर आईला सात वर्ष पॅरालिसिस झाला, तिची सेवा करायला लागते म्हणून बारा वाजता जाणं, एक वाजता जाणं, दवाखान्यात जाणं, कधीही कुणी अडवलेलं नाही. किती किती म्हणून या संस्थेचे उपकार किंवा महाविद्यालयाचे उपकार माझ्यावर आहेत हे मी शब्दात सांगू शकत नाही. शेवटी आपणाला नियत वयोमानानुसार जावंच लागतं. तुकोरमा तुकोबारायांचा एक फार उत्कृष्ट असा अभंग आहे, आले फळ तेथे टिकोनी राहीन, आले फळ तेथे टिकोनी राहीन, जरी होय केले जतन दिटी. आता देठ म्हणजे महाविद्यालय आहे, देठ म्हणजे महाविद्यालय आहे. महाविद्यालयाला हे फळ तोडायचंच नाही, ही फळ वयाच्या मानाने ही फळ आपोआपच पिकले आणि आपोआप गळून पडायला लागले, त्याला आपण काहीही करू शकत नाही. परंतु मी एवढंच सांगतो, ज्या ज्यावेळी गरज असेल, कारण मला सचिव साहेबांनी सांगितले, सुदर्शन साहेबांनी, की संपत काका तुम्ही जरी रिटायर झाला तरी इथं येऊन इन्कम टॅक्सचं तर काम तेवढं तुम्हाला करावंच लागेल. अजून तुमचं कुठलंही असेल तर मी काम करायला. आणि तिने फुल्ल परवानगी दिल्या. तिने मला विचारलं रिटायरमेंटच्या अगोदर, तुम्ही विथ फॅमिली कुठं फिरायला गेला का? खरोखरच मला माझ्या कौटुंबिक ह्याच्यातून, माझ्या मुलीच्या सेवेतून, आईच्या सेवेतून, धर्मपत्नी आणि मी, आम्ही कुळस्वामी आणि कुलस्वामींनी तुळजापूर आणि सोनार सिद्ध ह्याच्याशिवाय कुठेही फिरायला गेलेलो नाही. सचिव साहेबांनी सांगितले तुमची इच्छा होईल तिथं फिरून या, फिरून आल्यानंतर पुन्हा कॉलेजशीच निगडीत राहावा. तर जे फळ आता पिकून पडलेलं आहे, पिकून पडलेलं आहे, परंतु काय माहीत पूर्वसंचित कसं असतंय, दादांना त्यावेळेला खरोखर माहिती झालं असावं आणि दादाने आम्हाला ह्या संस्थेचे सभासदसुद्धा करून घेतलं. म्हणजे जरी फळ पिकलं तर ते कुठं असं वाऱ्यानं सडून वगैरे जाणार नाही. जरी ते फळ पिकलेलं असलं तर ते त्या बुडक्यात पडलेलं आहे आणि बुडक्यात पडलेलं फळ हे संस्था जतन करणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. आता मगायदांना प्रवचनाचा वगैरे सगळ्यांचा उहापोह झाला. माणूस घडत असताना तो एकटा घडत नाही. माऊलींनी, ज्ञानेश्वर माऊलींनी फार उदाहरण दिले ती. जरा आता तुम्ही उहापोह केला म्हणून एक दोन तीन मी सांगतोच तुम्हाला. माणसाला काय असतं माहिती आहे का, माती ही गाडगी, गाडगी ही किंवा मडकं हे मातीचं होतं, परंतु ते मातीमधून उगवत नाही. ज्ञानेश्वर माऊलीनं ते ओवीबद्ध स्पष्ट करून सांगितलं, एरवी तरी भूमियातून स्वयंभ, काय घडी या गाडगेचे निघती कोंब, हे तो कुलालमतीचे गर्भ जाना की, ना तरी सागरीच्या खाणी काय तरंगाच्या आहाती खाणी, हे तो वारियाची करणी नव्हे का, एरवी तरी कापसाच्या पोटी काय कापडाची होती पेटी, हे तो वेडी ते वेडी तयाची दिटी नव्हे का. म्हणजे सागराच्या पोटामध्ये पाण्याला हलायचं नसतं पण हलवणारा कोण आहे? वारा आहे. मातीला गाडगं बनायचं नसतं पण गाडगं बनवणारा कुंभार आहे. काप कापसाला कापड व्हायचं नव्हतं पण त्याची वेढण करणारा तो आहे. तसं आपणाला दाम म्हणणारा, ढकलणारा कोण तर असावा लागतो. आणि हे असं असताना महाविद्यालयाचे प्राचार्य आत्तापर्यंत बरेच प्राचार्य निवृत्त झाले. बाबर सर गेले, एम ए पवार सर गेले, गिड्डे सर गेले आणि आता एम के पाटील सरसुद्धा आहेत. काम करत असताना इन्कम टॅक्सच्या बाबतीत कुणाची तक्रार नाही. जरी काही एखादा नवीन आलं तर ते पहिलं ज्या दिवशी बजेट फुटतंय त्या दिवशी मी बजेट ऐकत बसणार आणि सगळ्यांनी सांगणार. त्यामुळे एखाद्याला जर काही वेगळी कल्पना सुचली आणि प्राचार्यांच्याकडे गेले तर प्राचार्यसुद्धा म्हणायचे आम्हाला काहीही सांगू नका, त्या माणसाकडे जावा आणि तुमचं तुम्ही बघा जावा. एवढं करत असताना सर्व स्टाफचं मला सहकार्य मिळालं. मला कॉलेजनं आणि संस्थेनं खरोखरच एक मुलगा म्हणून मला सांभाळलं आहे, त्याबद्दल माझं दुमत नाही. आणि आज या महाविद्यालयातून एक कवी मनाचा माणूस सेवानिवृत्त होतोय आणि मी जाण्यानं काहीच नुकसान होणार नाही. परंतु मोरे मॅडम एक झुलॉजीच्या संशोधक आहेत आणि त्यामुळं मात्र त्या डिपार्टमेंटचं नुकसान होणार आहे, एवढंच मी सांगू शकतो. शेवटी आज नोकऱ्या लागणं फार सोपं असते, फार सोपं आहे नोकरी लागणं, परंतु आपला सेवाकाल संपून सन्मानानं घरी जाणं फार महत्त्वाचं असते. आणि तो सन्मान आज महाविद्यालयानं, संस्थेनं आमचा केला, त्याबद्दल महाविद्यालयाचं, संस्थेचं मी आभार मानतो. आणि या याच्यासाठी विशाल भाऊ आहेत का, आपल्या महाविद्यालयामध्ये आनंदराव दादा स्पोर्ट असोसिएशन म्हणून एक चालू आहे आणि त्या स्पोर्ट असोसिएशनतर्फे यावर्षी जवळजवळ पोलीस भरती वगैरे हे म्हणून दहा अकरा विद्यार्थी, अकरा बारा विद्यार्थी आज बाहेर पडलेत, नोकरी लागलीत. तर माझ्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या आनंदराव दादा स्पोर्ट असोसिएशनला मी एक पंचवीस हजाराची देणगी देतोय. तो चेक त्यांचे अध्यक्ष विशाल शिंदे यांनी स्वीकारावा एवढी मी त्यांना विनंती करतो. अजून काही लिहिलेलं नाही, पुन्हा लिहितो, मी कोराच आणलेला होता.
त्यानंतर ज्यांनी खरोखरच एक आपली ओळख असते समाजामध्ये आणि ती ओळख निर्माण करण्यासाठी महाविद्यालयानं एक आपणाला आयडेंटिटी कार्ड दिलं जातं आणि ज्या महाविद्यालयानं या आयडेंटिटी कार्डावर माझी ओळख निर्माण केली त्या आयडेंटिटी कार्डचा कुठंही इथून पुढं दुरुपयोग होणार नाही, कारण आपल्या खिशात असल्यानंतर होतं. तर ती ओळखसुद्धा आज मी माझ्या प्राचार्यांच्या हाती स्वाधीन करतोय. आज संस्थेनं महाविद्यालयानं यथोचित सत्कार केला. माझ्याबरोबरचे असणारे सत्कारमूर्ती तोरणे सर, मोरे मॅडम यांनाही माझ्याबरोबरच दीर्घायुष्य लाभो एवढीच विनंती कर एवढीच मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आणि खरोखरच इथं तुम्ही सर्वजण सुज्ञ मंडळी आहात, जे नोकरी लागलेले आहात, आता काहीच नाही तर खरोखर तुम्ही अध्यात्म घ्या, गीता घ्या, गीता वाचा. गीतेच्या सोळाव्या अध्यायातले श्लोक जर माणसाला मोठं व्हायचं असेल तर सोळाव्या अध्यायामध्ये एकूण चोवीस श्लोक आहेत. चोवीस श्लोकामधले पहिले तीन श्लोक आहेत, त्याच्यामध्ये चोवीस गुणाचं वर्णन आहे आणि ते चोवीस गुण म्हणजे सद्गुण आहेत आणि फक्त सहा गुण आहेत ते एकवीस श्लोकामध्ये सांगितलेत आणि सहा गुण आहेत ते दुर्गुण आहेत. म्हणजे वाईट असावं ते जास्त सांगावं लागतं आणि चांगलं आहे ते थोडक्यात सांगितलं जातं. तर ते चांगले जे श्लोक आहेत, अभयम सत्व संशुद्धिर ज्ञान योग व्यवस्थिती. अभयम भीती नसली पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे. अभयम सत्व संशुद्धी ज्ञान योग व्यवस्थिती किंवा तद्विद्धी प्रतिपानेन प्रतिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञान ज्ञानी नस्तत्वदर्शिना. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. आणि दुसरी गोष्ट सांगतो, या महाविद्यालयानं माझी अशी ओळख करून दिल्या की मी अध्यात्मात असल्यामुळं मी कधी नमस्ते नमस्कार वगैरे कुणालासुद्धा करत नाही, कारण रामकृष्ण हरी हा माझा मंत्रच आहे. मी समोर आलेल्या व्यक्तीला मी रामकृष्ण हरी म्हणतो. मोरे मॅडमसारख्या मॅडमसुद्धा माऊली रामकृष्ण हरी मॅडमनीसुद्धा मला खरोखर, आणि हा रामकृष्ण हरी मंत्र सर्वांनी जपावा एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि मी इथंच थांबतो. पुनश्च एक वेळा संस्थेचं महाविद्यालयाचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एन के पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं.
कवठेमहांकाळसारख्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा उच्च पदापर्यंत शिक्षण घेऊन आपण कार्य केलं, त्याचा सार्थ अभिमान आपल्याला निश्चितपणे आहे.
आता बाकीचं ज्या गोष्टी सांगितल्या मोरे मॅडमच्या बाबतीमध्ये, आता या तिघांच्या बाबतीमध्ये सांगायला गेलं तर एक तास पुरणार नाही आपल्याला, इतकं त्यांचं मोठं काम याच्यामध्ये आहे. तर संशोधनाच्या बाबतीमध्ये मी मोरे मॅडमचा उल्लेख हा निश्चितपणे अग्रक्रमाने घेईल की ज्यांनी संशोधनाला सुरुवात त्यांच्यापासूनच झालेली. याच्यापूर्वी काही लोक पी एच डी होते, परंतु विज्ञान शाखेकडे संशोधन करणं ही काय साधी गोष्ट नाही आहे. तर आजपर्यंत मोरे मॅडम यांनी जवळजवळ त्रेचाळीस पेपर्स हे नॅशनल आणि इंटरनॅशनल जर्नल्समध्ये त्यांचे पब्लिश झालेले आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या मॅगझिनमध्ये काही आर्टिकल्स प्रामुख्यानं झुलॉजीच्या संदर्भात, पर्यावरणाच्या संदर्भात लिहितात ते ते एक चार आहेत. त्यांना विविध प्रकारचे अकरा अवॉर्ड्स मिळालेले आहेत. म्हणजे या क्षेत्रामध्ये वाईल्ड लाईफ म्हणून त्या जंगलामध्ये काम करतात, पर्यावरणाविषयी काम करतात, तर यांना विविध प्रकारचे अकरा अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. बेस्ट रिसर्च पेपर प्रेझेंटेशनमध्ये त्यांना पाच अवॉर्ड्स आहेत. त्यांचे रँक म्हणजे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक अशा क्रमानं त्यांना मिळालेले आहेत. त्यांनी एक बुक पब्लिश केलेलं आहे, Field Guide to Spiders of Western Ghat, त्याच्यावर लिहिलेलं पुस्तक त्यांनी पब्लिश केलेलं आहे. केवळ भारतामध्येच नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा प्रामुख्यानं श्रीलंका आणि सिंगापूर या ठिकाणी त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. त्यांनी अनेक वर्कशॉप आणि सेमिनार ऑर्गनाईज पण केलेले आहेत. रिसोर्स पर्सन म्हणून ते विविध ठिकाणी नेहमी जात असतात. विद्यापीठाच्या विविध कमिटीवर त्यांनी एल आय सीमध्ये काम केलेलं आहे. सब्जेक्ट एक्स संपतराव जाधव महाविद्यालयामध्ये नोकरी लागल्यापासून ते आज तागायत प्रामुख्यानं त्यांनी विज्ञान शाखेकडं काम केलेलं आहे. त्यांची एक ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला नेमणूक आणि प्रयोगशाळा परिचर म्हणून ते जवळजवळ दोन हजार सोळापर्यंत काम केलं आणि प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून ते आजपर्यंत काम करतायत. तो काळ असा होता की आपल्याकडं कॉम्प्युटर नव्हतं, टायपिंग मशीन आणि सायक्लोस्टाईल मशीन एक होतं. आमच्याकडं प्रॅक्टिकलला प्रामुख्यानं विद्यार्थ्यांना क्वेश्चन बँक द्यावी लागते, प्रॅक्टिकलला प्रॅक्टिकल शीट द्यावी लागत असे आणि ते मी हातानं लिहायचं आणि ते सायक्लोस्टाईल करून विद्यार्थ्यांना देत होतो. प्रॅक्टिकलचं एक प्रॅक्टिकल शीट तयार केलं होतं आणि त्याची शीटची कॉपी अद्याप आमच्या डिपार्टमेंटला एक कॉपी अजून आहे आणि ते सगळं काम संपतराव करत असत.